नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे पोलीस टीमतर्फे सिंधू, राघव आणि सावीच्या कामगिरीचा सत्कार समारंभ ठेवलेला असतो आणि त्या सत्कारासाठी सगळेजण जमलेले असतात. राघवप्रमाणे सावीने सुद्धा पोलिसांचा ड्रेस घातलेला असतो. सावीला आता दोन शब्द बोलण्यासाठी माईक दिला जातो. सावी बोलता बोलता असं म्हणते की जसं तुम्हाला पोलीस काका विनू आवडला म्हणून तुम्ही विनूला तुमच्या घरी घेऊन आलात ना तुमचा मुलगा म्हणून, तसंच मलासुद्धा तुम्ही बाबा म्हणून खूप आवडाल. मी सुद्धा तुम्हाला माझ्या घरी घेऊन जाऊ का? म्हणजे मी सुद्धा तुम्हाला माझं नाव सावी राघव सावंत असं मला लावता येईल. असं बोलता क्षणी राघवबरोबरच सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता खरोखरच सावीसाठी राघव काय निर्णय घेईल? खरोखरच सावीबरोबर जाईल का? सावीला त्याचं नाव लावेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.